नमस्कार, अ, मी विकास बाबर, राहणार खंडोबाचीवाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. आपण आपल्या शेतामध्ये Ardour Seeds या कंपनीची विजय व्हरायटी लावलेली आहे. तर अ, आपण अ, जवळजवळ एक तीस गुंठ्याचा आपला प्लॉट आहे. तर तीस गुंठ्यात आपण अ, एक साडेचार हजार ते अ, चार हजार सहाशेपर्यंत रोपं बसवलेले आहेत. तर आपलं जे अंतर आहे सरीमधलं हे चार फूट सरी आपण पाडून घेतलेलं आहे बेड आणि त्याच्यामध्ये आपण सव्वा फुटावर रोप लावलेलं आहे. तर आपल्याला जवळपास अ, एक वीस टनाच्या आसपास माल आपला हार्वेस्टिंग होईल आणि आता सध्या हार्वेस्टिंग चालू आहे. Ardour Seedsची जे आपली व्हरायटी विजय आपण निवडलेली आहे ना, तर ही पावसाच्या आणि थंडीच्या अ, ज्या वातावरणाला सूट होईल अशी आपण निवडलेली आहे. तर अ, बऱ्यापैकी ही माहिती जी आपण यूट्यूबवरूनच अ, माहिती घेतली आणि त्याच्यानंतर आपण विजय व्हरायटी लावण्याचा म्हणजे निर्णय घेतलेला आहे. तर अ, आपल्या या प्लॉटला आमच्या इथेच एक माऊली कृषी म्हणून आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे पूर्ण मॅनेजमेंट झालेलं आहे. तर अ, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं या म्हणजे अशा पावसाच्या वातावरणात देखील अ, चांगलं मार्गदर्शन केलं आणि चांगलं उत्पन्न आम्हाला मिळवून दिलेलं आहे. तर त्याबद्दल माऊली कृषीचं पण आम्ही पहिला सर्वात अ, आभार व्यक्त करतो. त्यामध्ये तर कलिंगड ही म्हणजे अगदीच रोगराईला लगेच बळी पडणारी अ, पीक आहे, तरी देखील या वातावरणात आपण अ, विजय व्हरायटीनं चांगली साथ दिली आपल्या शेतकऱ्यांना असं म्हणू शकतो आपण. तर हे Ardour Seeds आणि विजय विजय व्हरायटी जी आहे ना, हे तर ह्याच्यामध्ये आपल्याला चांगलं उत्पन्न मिळालं आहे. जवळजवळ एक मिनिमम दोन किलोपासून सहा किलोपर्यंत फळ झालेलं आहे. तर अ, सर्व शेतकऱ्यांनी ही व्हरायटी आपल्या रानामध्ये लावून याचा चांगला फायदा करून घ्यावा, कारण ही बऱ्याच अ, पावसाच्या किंवा थंडीच्या वातावरणाला अ, चांगली वा आपल्याला उत्पन्न मिळवून देणारी व्हरायटी. Ardour Seedsची जी विजय व्हरायटी आहे ती पाऊस आणि थंडीसाठी बेस्ट आहे आणि आता जी विराट जी व्हरायटी आहे ती उन्हाळ्यासाठी त्यांची बेस्ट व्हराय व्हरायटी आहे. तर ती शेतकऱ्यांनी लावून त्याचं उत्पन्न घेऊ शकतो आपण.